हो मॅडम, यांना जरा आडवा तुम्ही. मॅडम या पटकन या, यांना सांगा जरा.
तुम्ही आले त्याला बंदोबस्त दिलाय तुम्हाला त्या साहेबाला, आणि तुम्ही वेगळाच बंदोबस्त पुरवायला लागले. चुकी तिथं चुकी.
मला कळत नाही पोलीस का ऍक्शन घेत नाहीये.
गाड्या खाली
कोणाला कोण पण बोलायचं बोला, ही प्रेस आमचा बाया आम्हाला जायला रस्ता पाहिजे.
नेक्स्ट टाइम
एक मिनिट ऐका.
ओ साहेब, ते गाडी खाली करून देत नाही बघा.
गाडी माझ्या जागेत खाली करू देत नाही ते.
अहो, आम्ही उचलतो ना लगेच. हे वावर कोणतं आहे सर?
कोणचे, ए, कोणाला शिवी दिली ती? याच्या आईला म्हणजे कोणाला बोला तू?
अय, अय, थांब जरा, अय.
शिवी ऐकली नाही सगळ्यांनी, व्हिडिओ तुझा काय संबंध आहे? तुझा संबंध आहे? तुझा सातबारा आहे का? तुझा सातबारा आहे का? याला घ्या बरं. पटकन घ्या.
शिवी दिली साहेब.
काय झालं? माझ्या अन्याय होतोय, माझ्या अन्याय होतोय. याला घ्या पहिला, याला घ्या पहिल्याला. माझ्या अन्याय होतोय, किती अन्याय सहन करायचा?
याला घ्या उचलून जरा पहिले. याला घ्या मागे, या जरा.
याला घ्या, याला घ्या बाजूला. नाही तर माझी मारामारी होईल. तुझा संबंध काय? संबंध काय तुझा?
ऐकत ऐकत नाही मावशी, डोके बसायला लावली त्यांनी.
तुझा काय संबंध तुला? गावकरी देतो का?
अहो पण आज असं असं असतं का तुमचं?
माझ्या जागेत मी खाली करतोय ना.
वाद मिटवायचा का वाद वाढवायचा असतो मावशी? असं काय करता तुम्ही?
वाद वाढायचं नाही, तुम्हीच बोलत
अहो, आम्ही प्रेमाने फक्त म्हणतो खाली होऊ द्या, खाली होऊ द्या, ते चालले.
गावकरी गावकरी म्हणून काय रस्त्यात येता काय तुम्ही?
आम्ही सांगितले ना, तुम्ही लगेच बोलत आहे तिथं. हा?
अहो ऐका ना,
लागतात तुम्ही
बोलतोय बोलतोय बोलतोय.
तुम्हाला एवढ्या प्रेमाने सांगतो, ते रस्त्यात नको टाकू, वावरात नको टाकू, रस्त्यात नको टाकू, वावरात कुठं टाकायचं मग ते?
त्यांनी काय म्हणलं? आणि त्यांनी अरे तुरे केली.
मग
शिव्या कोणा दिली?
अहो पण तुमचा रस्ता अडला तर बोला ना आम्हाला, रस्ता कुठं अडतो तुमचा? अहो पण हे कोणतं आडवे चालेल? रस्त्यावर पण नका टाकू, वावरात पण नका टाकू, काय करायचं त्याचं?
आम्ही ते हे हे करतोय.
अहो त्या गाडीवाला धमक्या देऊन त्यांनी पाठवून दिले परत, काय करायचं बघा त्याला.
धमक्या दिली नाही, आम्ही मला ओतून देणार नाही आम्ही.
गाडी खाली झाली तर हे करीन ते करीन म्हणतोय.
साहेब, तुम्ही दुसरे सातबारा नसणाऱ्या लोकांना का बोलू देताय मला कळत नाहीये.
काहीच म्हणलं नाही.
बघा ती गाडी दिली त्यांनी पाठवून, कसं काम करायचं?
मला एक सांगा, तुम्ही आम्हाला माझ्या जागेवरती जमिनीवरती डस्ट का खाली करू देत नाहीये? आणि मला गावकरी लोक, गुंड लोक इथे बोलतायत, का बरं संबंध?
आम्ही गुंडा गुंडा तुम्ही आम्हाला बोलतात गुंड लोक आले आम्ही
साहेब, पोलीस काय करतात? काय ऍक्शन घेतात?
पोलिसांनी ऍक्शन का घेत नाही मला सांगा ना.
एक काम करा ना, तक्रार द्या ना मग.
गुंडा तुम्ही
आता आता तुमचा मोजणीवाला जाऊन बसला तिकडे, द्या ना पॉईंट दाखवा ना, आम्ही येतो ना पॉईंटला.
तक्रार मॅडम गेला तिथं तक्रार देत आहे. अहो, तर ज्या पॉइंट दाखवलेला आहे, जे फायनल झालेलं आहे,
नाही नाही, पॉईंट पॉईंट वाले बोलवा ना तुमच्या जरा, आम्ही तिकडे गेलो.
अहो पॉइंट दाखवून पोल काढून फेकायला लागले ना. आता किती वेळा सांगायचं मी?
पोल काढायचा विषय नाही,
हे बघा, हे बघा, पोल काढून फेकायला लागले. माझ्या जागेवरती डस्ट आणि खरी खाली करू देत नाही. माझ्या अन्याय हा. आणि हा कुठलाही म्हणतो आणि रस्त्यावरती सुद्धा काही
तुमच्या पोलवाले बोलवा ना, ते आपले पॉईंट वाले.
पोल काढलेले फेकून द्यायला लागले मला तिथं.
मग आता काय करावं आम्ही सांगा, ते सांगा.
मला तुम्ही ज्यांच्या भांडण करतायत ना, ज्यांचा सातबारा नाही ते बोलतायत, त्यांच्या
हा,
त्यांना उचला ना साहेब, तुम्ही जाऊ द्या ना पोलीस स्टेशनला त्यांना,
ऍक्शन का नाही घेणार तुम्ही?
बोलणारच ना.
त्यांना जाऊ द्या ना पोलीस स्टेशनला तुम्ही, त्यांना लई हे आले तर विनाकारण.
मला मला जेसीबी हलवता इथे येत नाही.
ऐका.
आता म्हणतो रस्त्यावर नका टाकू आणि परत वावरात पण नका टाकू. कुठं टाकायचं? डोके होतं घ्यायची कसली?
कच कुठे गेली कच माझी, मी काम कसं करायचं?
अहो हे बाहेरचे बोलले चालतात का? हे बाहेरचे बोलले चालतात का?
ओ बाहेरचे कोण आहे?
आणि ते माझे लेबर लोक आहेत, मला लेबर हे करायला आलेत गावाला, माझा लेबर आला इथे.
हा तो आमचा गावाले, तो सुद्धा आमचा गावाले. स्थानिक आहे इथं. तो पण आमचा कार्यकर्ता, आमचा कार्यकर्ता आहे तो.
हे बघा, आता जर कायदा
तो बोललो चालतो का?
भाऊ आहे माझा, भाऊ भाऊ आहे माझा,
सुव्यवस्था हातात घेतली,
बोललो चालतात, आमची नाही चालली.
भाऊ आहे माझा.
हे बघा भाऊ आहेत, एक लक्षात घ्या, जर कायदा सुव्यवस्था आणि बरं
अहो भाऊ आहेत, पण तुम्ही त्याला डायरेक्ट शिवी दिली. कायद्याने चला तुम्ही.
मग याचा संबंध काय यायचा? याचा यायचा संबंध काय?
आमच्या गावात बोलायचं नाही ना आमच्या कोणी.
शिवी नाही द्यायची.
हा?
समाज
कोर्टातून मी समजूतदारपणे चालवलं.
माझ्या ग्रामपंचायतचा रस्ता आहे.
मी का करायचं?
आम्ही अधिकार
माझं क्षेत्र आहे, तुम्ही जावा ना कोर्टात.
हे काय चाललं होतं?
अहो, तुमचं क्षेत्र आहे, तुम्ही जावा कोर्टात मग.
ती गाडी पाठवून दिली.
माझं क्षेत्र आहे, मी इथं काही करणार.
हा, आम्ही पाहतो ना कोणाचं क्षेत्र आहे, आम्ही रोज इथंच आहे, कळलं का तुम्हाला? को- क्षेत्रावाला असा विरोध नाहीये.
ए ए कोर्टातून मागून घे.
मग घे कोर्टातून ऑर्डर मागून.
ए घे कोर्टातून
ऑर्डर आमचं.
हा
सांगतो की कोर्टातून कर.
हा, घे कोर्टातून.
भाऊ आहे भाऊ.
त्याला बाहेर लावला.
मला शिवी दिली.
काय संबंध
गावकरी त्याला काय तुम्ही करणार?
काय संबंध याचा?
ए बावड्या,
नाही नाही,
शंभर माणसं आल्या त्यांची, शंभर माणसं काय?
ऐका तुम्ही, ऐका, तुम्ही ऐका जरा,
आलाय,
त्याला सांगा बरं का तुम्ही.
तुम्ही ऐका जरा.
ए बाळ्या, अंगावर जाऊ नको.
अंगावर येते आम्ही.
काय
अंगावर येतेच नाही आम्ही सांगतो. आम्ही अंगावर येत नाही आम्ही सर, आम्ही पण कायद्याने चालणार
बाहेर काढा बरं.
मेजर साहेब, तुम्ही यांचे सातबारे पण नाहीयेत.
आहोत. आम्ही कायद्याने आम्ही बोला.
अहो, मला काय म्हणायचं, हे बघा, एकमेकाशी वाद घालण्यापेक्षा आहे ना काहीतरी निर्णय घेण्याचा गुन्हा दाखल करा.
हा, चला पोलीस स्टेशनला चला.
चला, घेतो आपण चला,
पोलीस
थांबा थांबा, गाडी यायला लागली, गाडी यायला.
सोपं होईल ते. काय नाव द्यायचे ते आता
आमच्या मॅडम गेलेले आहेत तिथपर्यंत.
आमच्या पण
सोपं आहे ना.
आमचे पण
बाय टोटल सर्वांचे फोटो काढ. ऐक, सर्वांचे फोटो काढ, सर्व जमा झाले पाहिजे. टोटल एक सुद्धा सोडू नको, एकाला सुद्धा सोडू नका साहेब.
अरे पण आपल्या जमिनीत आपण करू शकतो ना.
सर्वांचे फोटो काढ, एक शंभर माणसं आले, सर्वांचे फोटो काढ, सर्वांना पोलीस स्टेशनला घ्या.
तुम्ही प्रूव्ह करा ना, तुमचं कुळ आहे, तुम्ही प्रूव्ह करा की नाही दोन वर्षापासून
जे बाकी लावा ना, ज्याचा संबंध नाही त्याची.
तुम्ही कोर्टात जावा ना मग.
बा, एक सुद्धा माणूस चुकला नाही पाहिजे बा. यांच्या शंभर माणसं आल्यात ना, यांच्या सर्वांवर कारवाई होईल.
दादा, आमच्या नसीबात कसे काय बरं असती?
हा बर, कोर्टात आहे हे आता.
हा शिवाय देतो चालतो.
नाही नाही हो दादा,
हा, हे त्यांचे माणसं बोलतात ते नाही चालत.
आता तुम्ही कोर्टात, आम्ही कोर्टात. कोर्ट निर्णय देईल तो
या घरांना तीस तीस वर्ष नोंद येते, दाखवतो तुम्हाला आम्ही पण कोर्टात.
कोर्टात गेले ना आमचं.
हा जाऊ द्या कोर्टात, कोर्टात आमचं.
आमच्या घरांचे डॉक्युमेंट दाखवतो ना तुम्हाला, कधी यायचे काय
कोर्ट
ताबा
ते.
निर्णय देईल
आमच्या मालकीत नसते
कसं चालला इथं?
तसं मान्य आम्ही बी मान्य करू, तुम्ही बी
तर आम्ही कसे काय बांधले असती? तीस तीस वर्ष झालेत ते काय आता
शांत
हो ऐका
काय
कोर्टात
ऐका
दाखवा बरं एखादा
चला कोर्टात होऊ द्या.
मेजर साहेब, एक मिनिट.
कोर्टावर बोलाय, आम्ही
एकशे त्रेसष्ट याचा
शांत राहा.
ताबा देणार नाही.
काही संबंध आहे का यांचा? एकशे त्रेसष्ट एकशे त्रेसष्टचा काही संबंध आहे का?
हे आता ते चुका काढूच नका.
हे क्षेत्र माझं आहे का नाही? यांचा बोलण्याचा काही संबंध? बांधभाव आहेत का ते?
कुठं आम्हीच आहे ना, आम्हीच लावलेलं आहे ना ते.
अहो यांचा माझा सातबारा आहे तिथं, मला तिथं का नाही करू देत मला सांगा.
नाही सर, बरं आम्ही पण आतापर्यंत आमच्याकडे ते.
हे हे भांडून निघत नाही, कोर्टात जाऊ द्या.
हा, जाऊ दे कोर्टात, जाऊ दे कोर्टात.
हा, जाऊ दे कोर्टात, कोर्टातून घ्या तुम्हाला काय
कोर्टात त्यांनी जायला पाहिजे का आपण?
कोर्टातून घ्या, जाऊ दे कोर्टात.
त्यांनी गेलेत म्हणते आणि
आम्ही पण सांगितले कोर्टातून घ्या तुम्ही, भांडू नका.
ए घ्या रे पोल घ्या, चला घ्या रे पोल घ्या.
हा म्हणजे बारा वर्ष झालं म्हणजे मी लागलोय.
आम्ही पण सांगितलं
त्याला विचार, तू बारा वर्ष इथं आलाय का? तुझं नाव दोन वर्ष झाली जमीन झाली, बारा वर्ष जमीन कशी बोलतो?
करतो म्हणतो.
तो बोलतो बारा वर्ष जमीन कशी आहे? दोन वर्ष जमीन नाव झाली. साहेब, तुम्ही बोला नाही तुम्ही.
कोण बोला? मी बोलू. आता मला माहिती आहे बारा कोणाला?
मग तो तुम्ही आमच्या मुलांना दाबता, आमच्या मुलांना दाबता करता.
ऐक ऐक, वाद होऊ नये म्हणून आम्ही सांगायला लागलोय.
त्यांना- त्यांना दाबा तुम्ही. पण त्यांना पण दाबा साहेब, मला काय
तसं नाही. वाद होऊ नये म्हणून सांगायला लागलो आम्ही.
मला
दोन वेळा सांगतोय. झालं गुन्हा दाखल तर आम्हाला काय फरक नाही. दोघांना थांबवायचं काम आमचं आहे.
ऐका, ऐका, ऐका ना. दमदाटी देतात. आपल्या व्यक्तीला दम देतात, ए, जरा बाहेर लावला, दाबा. त्याचा माणूस स्वतः उभा करतो, दाबा.
तुझ्या आईची तुझ्या आईची शिवी दिली त्यांनी, त्या सोनवणे डॉक्टरनी. म्हणजे आम्ही यांचं काही खातो का? आम्ही ग्रामपंचायतच्या रस्त्यामध्ये उभे आहेत तरी आम्हाला उचकून लावतात.
ते म्हणते तुम्ही बाहेरचे.
मग आणि हे बाहेरच्या आले दिसते नाही का? एवढी वाटणी झाली, अजून वाटणी पूर्ण नाही झाली तर हे अधिकार कसे काय गाजवतात? सरकार काय करतंय?
हे नाही, हे नाही.
कुठे गेले? काम करून घ्या.
अरे ते नाही, ते अर्ध आण थांबवायचं काम ते म्हणायला लागलो आम्ही.
काम थांबलं जाईल.
जे आता हे आणलंय का नाही,
नाही नाही, मोजणी नाही झाली, काय नाही झालं. तुम्ही कसं काय बा- डांबरवणार अर्धवट? अर्धवट डांब कसं करू शकता? नाही नाही, अर्धवट कसं काय डांबरवू शकता? अरे तू चाल ना, तू तिकडे अर्धवट रवा गेली.
बरोबर का? म्हणजे आम्हाला बोलताय.
ऐका, कोर्टात जाऊ द्या त्या. ऐका, म्हणतो ना आम्ही मिळून जाऊ.
रवा लागली.
आमच्या आदिवासी क्षेत्रात एवढी निर्लज्ज गोष्ट अजून व्हावी नाही अजून.
नाही जमणार.
बोला की, काय म्हणताय? हा. ऐकतोय, बोला ना. मला येतोय तुमचा आवाज. हा, हॅलो.